स्वागत आहे मित्रांनो तुमचं स्टडी कल्चर या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचे मिक्स MCQ आपण हे आज घेणार आहोत. तर बघा, पहिला क्वेश्चन आहे, शिक्षक डॅश डॅश स्तराच्या अध्यापनामध्ये समस्या निराकरण पद्धती वापरतात. ऑप्शन ए आहे स्मरण, ऑप्शन बी आहे आकलन, ऑप्शन सी आहे विमर्श, ऑप्शन डी आहे मूलभूत. आता ऑप्शन सी विमर्श नाही आहे, ते विमर्शी आहे. तर बघा मित्रांनो, तर ह्याच्यामधलं काय आन्सर असू शकतं? तर आपलं फर्स्ट आन्सर आहे ऑप्शन सी विमर्शी. चला नेक्स्ट बघूया. स्वयं म्हणजे डॅश डॅश. आता हा क्वेश्चन इतका IMP, स्वयंवर खूप क्वेश्चन येतात, सगळ्यांनाच माहिती आहे दरवर्षीप्रमाणे. हा IMP आहे. स्वयंवरचे तुम्हाला जितके क्वेश्चन लर्न करता येतील तितके करा प्रॅक्टिस, कारण की ह्याच्यावर 101% येतच असतं. तर बघा, आपलं ऑप्शन ए आहे school webs of action link for aspiring maps. Option B आहे study website of action learning असेल, इथे लिंक झालं आहे learning for young aspiring minds. Option C आहे school website of active learning for youth aspiring map. Option D आहे study webs of active learning, learning आहे लक्षात ठेवा, यंग ॲस्पायरिंग माइंड्स. तर बघा ह्याच्यामध्ये आपलं आन्सर काय आहे? Option D study webs of active learning for young aspiring minds. तर स्वयंचा हा आपला लॉंग फॉर्म आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा. ह्याच्यावरचे तुम्ही इंग्लिश आणि मराठी दोघंही व्हर्जन पेपरमध्ये येतील, तर ते रीड करायचं आहे, त्यावरून तुम्हाला लक्षात येईल, तर कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. नेक्स्ट, डॅश डॅश यांच्याकडून मिळालेले वर्ग अध्यापनाबाबतचे प्रत्याभरण शिक्षकांसाठी महत्त्वाचे प्रत्याभरण असते. ऑप्शन ए आहे विद्यार्थी आणि ग्रंथपाल, ऑप्शन बी आहे शिक्षक सहकारी व ग्रंथपाल, ऑप्शन सी आहे विद्यार्थी आणि मालक, ऑप्शन डी आहे विद्यार्थी आणि शिक्षक सहकारी. तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन सी विद्यार्थी आणि पालक. नेक्स्ट, इतिहास विषयाच्या अध्यापनासाठी ही जास्त योग्य पद्धत आहे. ऑप्शन ए आहे भूमिका पालन पद्धती, ऑप्शन बी आहे दिग्दर्शन पद्धती, ऑप्शन सी आहे प्रायोगिक पद्धती, ऑप्शन डी आहे अवगमन पद्धती. तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन ए भूमिका पालन पद्धती. नेक्स्ट, ग्राहकाचे अनावधान हे डॅश डॅशवर परिणाम करू शकते. ऑप्शन ए आहे प्रेक्षक, ऑप्शन बी आहे संदेश, ऑप्शन सी आहे माध्यम, ऑप्शन डी आहे संप्रेषणाची परिणामकारकता. तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन डी संप्रेषणाची परिणामकारकता.
आता हा बघा PYQ, HTML या शब्दाचा योग्य आद्याक्षर विस्तार पुढीलपैकी कोणता? ऑप्शन ए आहे hyper text mandatory language, option B आहे hyper text mix language, option C आहे hyper text markup language, option D आहे हायपर टेक्स्ट मीडिया लँग्वेज. तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे option C hyper text markup language. तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ICTचे जे आहेत लाँग फॉर्म ICT या युनिटमधले, तर जितके पण असतील संकेतस्थळ त्यांचे लाँग फॉर्म तुम्ही करून ठेवा. तुम्हाला जर इम्पॉर्टंट पाहिजे असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला तेही प्रोव्हाइड करेल. तर बघा, आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही मराठी आणि इंग्लिश व्हर्जन दोघेही या लाँग फॉर्मसाठी क्वेश्चनमध्ये रीड करायचं आहे, त्याच्याने तुम्हाला आन्सर लवकर क्लिक होईल. आणि हे लाँग फॉर्मचे जे काही आहे ना, तर इंग्लिशमध्ये सगळ्यांनी करा, याचा तुम्हाला फायदा होईल. नेक्स्ट, भारतात सर्वसामान्य जनतेसाठी इंटरनेटची सुविधा डॅश या वर्षी सुरू करण्यात आली. ऑप्शन ए आहे 1995, ऑप्शन बी आहे 1999, ऑप्शन सी आहे 1986, ऑप्शन डी आहे 2000. तर ह्याच्यामध्ये आपला आन्सर आहे ऑप्शन ए 1995. तर जनतेसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी इंटरनेटची सुविधा कधी सुरू करण्यात आली? 1995मध्ये. चला तर नेक्स्ट बघूया. पुढीलपैकी कोणता उच्च शिक्षण ई संदर्भ साहित्याचा समुच्चय डिजिटल पुढाकार योजनेशी संबंधित आहे? तर ऑप्शन ए आहे ई शोध गंगा, ऑप्शन बी आहे ई शोध सिंधू, ऑप्शन सी आहे ई शोध यमुना, ऑप्शन डी आहे ई शोध सरस्वती. तर ह्याच्यामध्ये बघा, आता सगळ्यांनी ह्या क्वेश्चनचे हे जे दिले आहे ई शोध गंगा, ई शोध सिंधू, ह्या सगळे कशासाठी आहे प्रत्येकाचं तुम्हाला जर एक्सप्लेनेशन पाहिजे असेल तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आधी एक्सप्लेनेशनसहित सगळे घेतलेले आहे, तर त्याच्यात तुम्हाला मिळेल. तर बघा, ह्याचं आन्सर आहे ऑप्शन बी ई शोध सिंधू. क्योटो प्रोटोकॉल हा डायच्या संबंधी आहे. ऑप्शन ए आहे जैवविविधते संधारण, ऑप्शन बी आहे ओझोन संरक्षण, ऑप्शन सी आहे वन्य प्राणी संरक्षण, ऑप्शन डी आहे वैश्विक वातावरण बदल. तर हे क्योटो प्रोटोकॉल हा कशाशी संबंधित आहे? ऑप्शन डी वैश्विक वातावरणातील बदल. नेक्स्ट, हे सुद्धा IMP आहे, याच्या रिलेटेड तुम्ही क्वेश्चन करून ठेवायचे आहे. घरगुती कारणांसाठी पाणी गरम करण्यासाठी पुढीलपैकी कोणती नैसर्गिक सौर ऊर्जा प्रणाली वापरली जाते? ऑप्शन ए आहे सौर औष्णिक, ऑप्शन बी आहे भूऔष्णिक, ऑप्शन सी आहे सौर प्रकाशकीय, ऑप्शन डी आहे सौर शोषकत्व. तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन ए सौर औष्णिक. तर आता बघा, आपले हे सगळे क्वेश्चन डन झाले आहेत. तुम्हाला आता क्वेश्चन पडला असेल की तुम्ही आता कमेंट बॉक्समध्ये असंही सांगू शकता की हां, याचे प्रत्येकाचे तुम्ही एक्सप्लेनेशन द्या. पण बघा, मी प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर हे घेतलेले आहेत, प्रत्येकाचे आपण प्रत्येक इयरचे घेतलेले आहे, त्याच्यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन मी दिलेले आहे, त्यात ह्या क्वेश्चनचाही समावेश तर आहेच, कारण की PYQ आहे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये. तुम्हाला ते व्हिडिओ मी खाली लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही प्रत्येक व्हिडिओ स्टडीसाठी बघू शकता. आणि आता आपल्याला इतकं एक्सप्लेनेशनसाठी वेळ नाही आहे, म्हणून मी MCQ प्रॅक्टिसही मी तुमच्याकडून करून घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण की याचा फायदा दुसऱ्यांनाही होईल. Thank you.